वहिनी इथे लाडूची तयारी करायला लागलेत, लाडू बनवायला लागलेत. तर किती पीठ घेतले वहिनी?
हे 2 शेर घेतलेलं आहे.
हां.
म्हणजे 4 किलो.
4 किलो.
4 किलोचे लाडू बनवायचे.
म्हणजे ही एक शेर म्हणजे किती असतं? 2 किलोचा?
हा, 2 किलोचा.
अच्छा.
मग हे 2 शेर घ्यायचे.
हा, मग 2 शेर घ्यायचं, हे 1 किलो असं सांग की म्हणजे थोडं.
हां. आता हे चाळून पूर्ण पीठ घ्यायचंय. दाखवते परत पुढचे काय काय करायचं आपल्याला ते. तर आता ही पहिल्यांदा इथं शेर बघायला भेटतोय किती दिवसातून, नाहीतर आपण हेच करतो, माप दुसरा असतं. आता शेर पहिल्या जुन्या काळातला शेर आहे हा, त्यानुसार आपलं आता माप बनणार आहे लाडूचं. हे बघा सगळं मस्त चाळणीनं पीठ चाळून घेतलेलं आहे. हे 2 शेर घेतलेले आहेत, तर हे 2 शेर म्हणजे 4 किलो झालेले आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. चमचाभर हळद टाकते ही, कारण घरची डाळ होती तर थोडी अशी पांढरी, त्याच्यामुळं थोडं आपलं पिवळसर कलर यावा लाडूला म्हणून आपण हळद टाकतो थोडी. असं पीठ मळून घेते आता आई. आता वहिनी गेल्या, वहिनीने चाळून वगैरे ठेवलं, आता आई पीठ मळते. घट्टच मळायचं ना गं?
हो हो, जास्त पातळ बी नको, जास्त घट्ट बी नको. म्हणजे बुंदीचं करायचं म्हटल्यावर जरा थोडंसं.
बुंदीचं करायचं लाडू?
हा, बुंदीचं करायचं.
हे बघा मस्त असं आपलं पीठ तयार झालेलं आहे लाडूसाठी. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, आणि ह्याच्यामध्ये अजिबात गाठी झाल्या नाही पाहिजे, त्याच्यामुळे चांगलं मेहनतीनं पीठ मळावं लागतं. तर असं आपलं पीठ मळून झालेलं आहे मस्त. लाडूची तयारी तर आपण पहिला चुलीला पुसतो आपण हळद कुंकू लावून. चुलीवर मस्त आपली कढई तेल टाकून ठेवली होती, चांगलं तापलेलं आहे ना. आता बुंदी पाडणं चालू आहे बघा. इथं चुलीवर मला तर काय एवढं जमणार नाही, आईला म्हटलं तूच कर बाबा. चुलीचा जाळ घालायचा का फुकायचा का ते वर करायचं आपल्याला काही येणार नाही. मस्त बघा आपली बुंदी कळी पडलेली आहे
काढ दे.
आणि चुलीवरचं एकदम भारीच. सासूसना करा बाबा, आपण आता व्हिडिओ फक्त काढणार.
तुला ताट दे. ताट दे.
ताट देऊ का?
थांब एक मिनिट.
लगेच ते काढावं लागते ना. हे बघा मस्त आपली बुंदी पडलेली आहे. तर अशीच सगळे आपण करून घेणार आहे. तेल चांगलं तापलेलं आहे.
आपली बुंदी तर पाडून मस्त झालेली, आता पाक बनवायला घेऊया. आई, आता आपली बुंदी तर पाडून झालेली आहे, तर आता पाक बनवायचा, तर किती साखर वगैरे घ्यायची ग?
हा बोल. हो, आता मी ही साखर घेतली 2 किलो, पण हा 4 किलो बेसन आहे, पण 2.5 किलो घ्यावा लागेल.
हां, 4 किलो बेसन होतं, तर 2.5 किलो.
पण आता मी ही शेरभर 2 किलो घेतलेली, आता अजून अर्धा किलो घ्यावा लागेल.
हां, म्हणजे 4 किलोला 2.5 किलो साखर घ्यायची.
2.5 किलो. हो हो.
आणि पाणी किती टाकायचं? मेन तर पाण्याचं माप पाहिजे आपल्याला.
आता मेन पाण्याचं माप तर आता ही मी घेतलेलं एक तांब्या.
हां, पाणी पाक बनवण्यासाठी.
हा, पाणी ही तांब्या घेतलेला आहे पाक बनवण्यासाठी. आता ह्याच्यात वतते मी आणि ह्याच्यातलं पाक बनवून मग त्याच्यात हे करते. एक तांब्या पाणी घेतलेलं आहे आणि हा चुलीवर ठेवू.
हां, आणि आता चुलीवर ठेवूया आपण साखर वगैरे टाकून.
हो हो, साखर वगैरे टाकून ठेवू आता चुलीवर.
हां, इथं बघा ठेवले पातेलं, साखर पण टाकली. साखर टाकलेली याच्यात काय दाखवलं नाही आहे. तर 2.5 किलो साखर घेतलेली आहे, 4 किलो बेसन होतं. तर आता आपला असा पाक तयार होत आलेला आहे. थोडा थोडासा आणि कंटिन्यू हलवत राहावं लागतं तर आपण. तर इकडं वहिनी बनवते ते बघा पाक आपला होत आल्यानंतर मी दाखवतच राहील, कारण मेन तर लाडूसाठी पाकच महत्त्वाचा असतो. ते कसा चाचणी घेऊन आम्ही आता बघतो, तुम्हाला दाखवतोच की कसा पाक बनतो आणि कसं हे होणार, आपले लाडू तयार होणार. आपला पाक तयार होत आलेला आहे बघा, मस्त असा आपला तयार झालाय. तर आपण बघूया पाक तयार झालाय की नाही ते. हे बघा, असं डिशमध्ये पाणी घेऊन आपल्याला कळतं, थोडा एकदम असा गोळा बनला पाहिजे तरच आपला पाक बनलाय म्हणून कळतं बघा. तर मस्त असा गोळा तयार झालेला आहे. आणि आता आपण बुंदीच्या लाडूमध्ये पाक टाकूया.
टाकू.
हां, गरम गरमच असं टाकावं लागतं हे.
ही कुठं आणलं उलटानं कुठं?
आदिरा उलतान दे बाळा, हलवावं लागेल पटकन.
हो,
आदिरा आदिरा उलटून दे.
आणि हे काजू बदामची पेस्ट पण टाकलेली आहे,
आण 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 कशात आणायचं आलं.
मनुके वगैरे. एकदम गरम गरम मस्त असं आपलं हलवायचं. आता आपण लाडू बांधून घेऊया.
मम्मी, लाडू बनवते का?
हा, लाडू बनवते आता झालेले. हे बघा, मस्त आपले लाडू बांधतो. तिघी पण बांधतोय, कारण एवढे मोठे आहेत बघा, जास्त 4 किलोचे लाडू काही कमी नाही आहेत. तर तिघी पण आम्ही बनवतोय. मस्त असे गोळे बघा बनलेले आहेत. या मंडळी लाडू खायला. आणि कशी वाटली लाडूची रेसिपी नक्की कमेंट सांगा, कमेंट करून सांगा. चला, ओके, बाय. मस्त असे आपले लाडू झालेले आहेत बघा, खूप छान झालेले आहेत, बघू शकता तुम्ही मस्त. आणि ह्याची रेसिपी ब्लॉग तर नक्की बघा मंडळी.